नमस्कार, मी सुदाम गंगावणे, पोस्ट मराठी डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून कल्याण एका विषयाला धरून गाजत आहे. सोशल मीडियामध्ये काही क्लिप्स व्हायरल झाल्यात, त्याच्या रिजनल मीडियानी, नॅशनल मीडियानी बातम्या केल्या. तो विषय असा झाला की कल्याण योगीधाम परिसरामध्ये कल्याण पश्चिमेला जो अजमेरा ग्रुप आहे त्याच्या एक नंबर विंगमध्ये चौथ्या माळ्यावर काही कुटुंब राहत आहेत. त्यापैकी एक शुक्ला कुटुंब आणि देशमुख कुटुंब आणि आणखी असे काही कुटुंब आहेत की जे संमिश्र कुटुंब त्या इमारतीमध्ये राहतात. साठ रूम आहेत आणि तिथे एक विवाद झाला, तो विवाद टोकाला पोचला, तिथे मारहाण झाली, त्याचं रूपांतर मराठी गैरमराठी भाषेमध्ये झालं आणि या संदर्भात बातम्या प्रसारित झाल्यानंतर शहरातलं वातावरण थोडंसं दूषित झालेलं आहे. माझ्यासोबत कल्याणचे डी सी पी आहेत अतुल झेंडे, ते या घटनेवर लक्ष ठेवून आहेत की नेमकं काय झालंय ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर, मला एक सांगा की नेमकं काय झालेलं आहे, कारण प्राथमिक स्वरूपात जी माहिती येते ती धूर झाला आणि ती धूर होऊ नये म्हणून ती फॅमिली शुक्ला कुटुंबाकडे गेली, तिथून मध्यस्थी करायला देशमुख गेले, ही प्राथमिक माहिती आमची आहे. तुमची काय माहिती, प्राथमिक माहिती?
जो घटनाक्रम आपण सांगत आहात, म्हणजे कंप्लेंट आमच्याकडं परस्पर विरोधी दाखल झाले त्यानुसार पण ते घटनाक्रम समोर येत आहे की संध्याकाळच्या वेळेस धूप लावण्यावरून शुक्ला कुटुंबामध्ये धूप लावण्यात आलं, त्याच्यावरून हा प्रकार सुरू झाल्याबाबतचा प्राथमिक माहिती आमच्याकडेपर्यंत आहे, जे एफ आय आरमध्ये आपण घेतलेली आहे. आणि त्यानंतर देशमुख कुटुंबीय आणि शुक्ला कुटुंब यांच्यामध्ये वादावाद होऊन त्याचं घटनेचं परावस मारामारी झालं आणि त्या अनुषंगाने आमच्याकडे पोलीस स्टेशनला कंप्लेंट आल्यानंतर दोन परस्पर विरोधी कंप्लेंट पोलीस स्टेशनला खडकपाडा पोलीस स्टेशनला दाखल झालेल्या आहेत.
त्याच फ्लोअरला क जो झगडा मूळ झाला होता तो कळवट्टी नावाची एक दुसरी एक फॅमिली आहे त्यांच्याशी झाला होता. देशमुख ते मध्यस्थी करायला गेले होते, पण पोलिसांनी खडकपाड्याच्या ते हँडल केलं नाही आहे. लांडगे म्हणून सब इन्स्पेक्टर आहे, त्यांचं नाव त्यांनी घेतलं, धीरज देशमुख यांनी. आता अठ्ठेचाळीस तास उलटलेले आहेत. मी आता त्यांच्याशी बाहेर जेव्हा बोललो होते ते म्हणाले की तुम्ही परत पुरवणी जबाब द्या म्हणून. असं का का घडलं, नेमकं काय कारण?
नाही, त्या अनुषंगाने आपण ज्या रात्री हा संपूर्ण घटनाक्रम घडला आणि आमचे जे पोलीस अधिकारी कर्मचारी घटनास्थळावरती गेले आणि नंतर त्या दोन्ही ज्या पार्ट्या ज्या पोलीस स्टेशनला आल्या त्या अनुषंगाने आपण ह्या घटनाक्रमामध्ये कोणत्या आमच्या पोलीस अधिकाऱ्यांकडून कोणती दिरंगाई झालेली आहे, कोणते कलम लावण्यामध्ये असेल किंवा त्यांच्यामध्ये दखल घेण्यामध्ये, त्या अनुषंगाने आपण इथले ए सी पी जे गेटे आहेत कल्याणचे त्यांच्याकडे आपण सध्याची इन्क्वायरी दिलेली आहे. आणि त्या इन्क्वायरीमध्ये जे काही निष्पन्न होईल, ज्या पोलीस अधिकारी कर्मचारी त्यामध्ये दिरंगाईमध्ये किंवा त्याच्या हलगर्जीपणा त्या निष्पन्न आला त्याच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात येईल. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनचं फुटेज असेल किंवा जे काही सगळं व्हिडिओ क्लिप्स अवेलेबल आहे त्या अनुषंगाने आम्ही योग्य ते ते त्याची सध्या त्याची चेकिंग सुरू आहे आणि त्यातून जे काही निष्पन्न होईल चौकशी त्यावरती कारवाई करणार आहोत.
याच्यातला जो मूळ ज्याच्याशी भांडण झालं ते शुक्ला म्हणून आहे, त्यांच्यावर आपण काही कारवाई केली आता सध्या?
नाही, त्यांच्या त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे.
काय त्याला अटक वगैरे केली? हां, काय सेक्शन आहेत?
शु गंभीर दुखापत तीनशे एकशे चोवीस प्रमाणे, म्हणजे जेणेकरून आपल्या ओल्ड सेक्शनमध्ये आपण तीनशे सव्वीस म्हणू शकतो गंभीर दुखापतीचा तो गुन्हा त्यांच्यावरती आता दाखल केलेला आहे.
हां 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 हां.
त्याच्यामध्ये आता जे जखमी जे आहेत त्यांच्यासुद्धा प्रोन स्टेटमेंट आम्ही पुन्हा घेणार आहोत आणि त्या स्टेटमेंटप्रमाणे जे काही कलमांतर्गत त्यामध्ये निष्पन्न होईल त्यामध्ये ते कलमसुद्धा आपण त्यामध्ये ॲड करत आहोत. आणि या शुक्ला यांच्याकडून जे काही लोक त्या ठिकाणी आले त्यापैकी दोन लोकांना आम्ही आता अटक केलेली आहे. इतरही आरोपींच्या मागे आमची टीम आहे.
ते अजमेराचं जे वॉचमॅन आहे त्याच्याशी मी बोललो, त्या वॉचमॅननी सांगितलं की तिथे काही लोक जी आलेली त्यांना अडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्यांच्याकडे शस्त्र होती, म्हणजे रिव्हॉल्वर देखील होतं. त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई केली का? किंवा शुक्ला जे ज्या पद्धतीत त्या सोसायटीमध्ये वावरत होते, लाल दिवा लावत होते, अंबर दिवा लावत होते, गाडी पार्किंगवरून भांडत होते, ती माहिती पोलीस घेत घेणार आहेत का?
नाही, संपूर्ण
कारण तिथे तीन चार लोकांची भांडणं झालेली.
नाही, बरोबर आहे. आत्ताच्या नागरिकांच्या जे आमच्याला भेटायला आले होते त्यातून ते लक्षात आलेलं आहे की यापूर्वी पण त्यांचे वाद झालेले होते आणि गाडीला खाजगी गाडीला अंबरदेवा लावणे आणि त्या ठिकाणी शासकीय अधिकारी असण्याच्या माध्यमातून सगळ्यांना धमकावणे अशा प्रकारचे काही तक्रारी नागरिकांनी दिल्या आहेत. त्याचं सर्वांचं आम्ही स्टेटमेंट नोंद करत आहोत आणि जे काही अंबरदिवा लावला असेल त्या पद्धतीने ज्या काय कायद्याप्रमाणे शासकीय कर्मचाऱ्यांच्याबद्दलचे जे काही अधिनियम आहे नियम आहेत ते मौलिक त्याप्रमाणे पण त्याच्यावरती योग्य ती कारवाई करत आहोत.
एक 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 जातीय सलोखा, धार्मिक सलोखा शहरातला थोडासा बिघडतोय असं मला वाटतं. की पूर्वी आम्ही आपण जे पोलीस परिमंडळ कार्यालयामध्ये, पोलीस स्टेशनमध्ये असं चालायचं की सोसायटीचे पदाधिकारी पोलीस स्टेशनशी रिलेटेड असायचे आणि त्यांच्यामध्ये एक स एक बंधुभाव असायचा, एक प्रेम असायचं. तर तसं होताना दिसत नाही. तशा सूचना तुम्ही आता तुमच्या परिमंडळमध्ये देणार का? कारण एक छोटासा विषय इतक्या विकोपाला जातो, प्रांतीय, भाषेय, धार्मिक त्याला एक हे वेगळ्या पद्धतीने ते समाजमनामध्ये पसरलं जातं.
बरोबर.
तर तुम्ही तुमच्या लेवलनी प तुमच्या परिमंडळमध्ये, कारण पूर्वी असं चालायचं की सोसायटीमध्ये सोसायटीच्या अध्यक्षाला, सोसायटीच्या सरचिटणीसला पोलीस स्टेशनमध्ये भाडेकरू असतील किंवा ते असतील ते बोलवलं जायचं. तर त्या पद्धतीने तुम्ही काही सूचना देणार का? कारण समाज माणसामध्ये आत्ता जे एक एक असा द्वेष निर्माण केला जातो, एक प्रांतीय असतील, भाषीय असतील, तर तसं तुम्ही काय काय बघताय?
नाही, निश्चितपणे आपण जे सांगताय त्याप्रमाणे निश्चित आमच्या पोलीस स्टेशन स्तरावरती आम्ही हे सुद्धा परत उपक्रम सुरू क करतोय आता त्यामध्ये, की ज्या सोसायटी असतील ज्यामध्ये सोसायटीच्या मेंबर्समध्ये पण काही वाद असतात किंवा याच्यामध्ये गटतट असतात, अशा प्रकारच्या काही सोसायटी असतील ज्या मोठ्या सोसायटी आहेत अशा ठिकाणी आमचे स्वतः पोलीस जातील, ज्या छोट्या सोसायटी त्यांना पोलीस स्टेशनला बोलून त्यांची मिटिंग घेतली जाईल.
हम्म.
अशा प्रकारचा उपक्रम आपल्या सांगितल्याप्रमाणे तो पण सुरू करण्यात येईल, जेणेकरून एक वातावरण जे आहे आपल्या ठिकाणी Kalyan शहरचं असेल आणि असे असे कोणते वाद त्या ठिकाणी होणार नाहीत.
हम्म. मराठी मराठी माणसांवर
आपण महाराष्ट्रामध्ये राहत आहोत आणि मरा आपल्याला सगळ्यांना मराठी अस्मितेचा अभिमान आहे आणि ते जपण्याचाही आमचा पोलिसांचा प्रयत्न आहे.
हां काही संघटनांनी पोलिसांना इशारा दिलेला आहे की संबंधित जो आरोपी आहे अखिलेश शुक्ला त्यांना अटक जर नाही केली तर ते शहरातलं वातावरण लॉ अँड ऑर्डरचा विषय होईल.
नाही, त्या अनुषंगाने आमची पोलीस पूर्णपणे त्यामध्ये सक्षम आहे, त्या ठिकाणी काम करत आहेत आणि नक्कीच आम्ही त्यामध्ये जे काही फरार आरोपी आहेत आमचे जे निष्पन्न झाले किंवा इथं निष्पन्न होण्याचे बाकी ते करू, आम्ही त्यामध्ये नक्कीच त्यांना अटक करू.
एक शांततेचं आव्हान काय असेल तुमचं?
मी आपल्या माध्यमातून सर्व कल्याण डोंबिवलीवासियांना तेच आवाहन करतो की याच्यामध्ये पोलिसांनी त्याची गंभीर दखल घेतलेली आहे आणि जे काही गुन्हेगार याच्यामध्ये आहेत कुणालाही पाठीशी घातला जाणार नाही आणि सगळ्यांच्यावरती कठोर जी कठोर कारवाई आम्ही करणार आहोत. त्याबद्दल सर्वांनी निश्चिंत राहावं आणि सर्वांनी शांतता पाळावी असं या ठिकाणी मी आवाहन करतो.
पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी शांतता राखा शहराची असं आवाहन केलेलं आहे आणि त्यांनी हेही सांगितलेलं आहे की यापूर्वी परिमंडळ क्षेत्रामधल्या ज्या सोसायटी असायच्या त्यांच्यामध्ये बंधुभाव जोपासण्यासाठी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक दर महिन्याला सहा महिन्याला अशा मिटिंग असायच्या, त्या पुन्हा सुरू केल्या जातील. कारण हे महत्त्वाचं आहे, कारण मराठी गैरमराठी हा विषय येतो आणि फार मोठं असं एखादं संकट येतं, अनेक ठिकाणी त्या क्लिप्स व्हायरल केल्या जातात, लोकांची मनं कुलुषित होतात. हे करणं फार गरजेचं आहे, हे त्यांनी सांगितलेलं आहे. शिवाय याच्यामध्ये जे जबाबदार जे दोषी लोकं असतील, दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई करण्याचे त्यांनी संकेत दिलेले आहेत. Sudam Gangavane, post Marathi, Kalyan.